राज्यात ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळत असून काही ठिकाणी उष्णतेची लाट आहे तर काही ठिकाणी अवकाळी पाऊस सुरू आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेत पिकांचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांनी उभं केलेलं शेडनेटही जमीनदोस्त झालंय. कोल्हापूर जिल्ह्यातही मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे शहरातल्या काही भागातला वीज पुरवठा खंडित झाला होता. यवतमाळ जिल्ह्यातही सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांची आणि झाडांची पडझड झाली आहे. बीड जिल्ह्यातही पावसामुळे घरांचे पत्रे उडाले असून झाडं उन्मळून पडली आहेत. लातूर जिल्ह्यात साकूर तालुक्यात महाळंगी इथे पाऊस सुरू असताना वीज पडून 2 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. वाशिम जिल्ह्यात शिरपूर इथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे इथल्या काही घरांचे पत्रे उडाले तर अंतरिक्ष पार्श्वनाथ श्वेतांबर संस्थांचा भोजन मंडपही कोसळला. वादळी वाऱ्यामुळे शिरपूर जैन इथला विद्युत पुरवठाही काही काळासाठी खंडित झाला होता. राज्यात आज कोकण आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उष्णतेच्या लाटेचाही इशारा देण्यात आलाय.